विठाई नगरात 55,000 रुपये किमतीच्या सोन्या चांदीचे दागिने चोरणाऱ्या अज्ञात चोरट्यावर मंद्रुप पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. फिर्यादी मुबारक इब्राहिम नदाफ, वय वर्षे 31, राहणार विठाईनगर, मंद्रुप, तालुका दक्षिण सोलापूर यांनी मंद्रुप पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीनुसार दिनांक 5 जानेवारी 2024 रोजी रात्री 10 वाजल्यापासून ते दिनांक 6 जानेवारी 2024 रोजीच्या सायंकाळी 4 वाजण्याच्या दरम्यान फिर्यादीच्या घरास लावलेले कडी कोयंडा तोडून घरातील लोखंडी कपाटात ठेवलेले सोन्या चांदीचे दागिने आणि रोख रक्कम अज्ञात चोरट्याने चोरले आहे. यात 25,000 रुपये किमतीचे 7.5 ग्रॅम वजनाचे एक सोन्याचे गलसर, 30,000 रुपये किमतीचे दोन जोड पायातील चांदीचे पैंजण व लहान मुलाच्या हातातील वाळे असे एकूण 30 तोळे चांदीचे दागिने असे एकूण 55,000 रुपये किमतीच्या सोन्या चांदीचे दागिने अज्ञात चोरट्याने मुद्दाम लबाडीने चोरून नेले आहे. म्हणून अज्ञात चोरट्याविरुद्ध मंद्रुप पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिक तपास मंद्रुप पोलीस करीत असल्याची माहिती बुधवारी पत्रकारांना देण्यात आली आहे. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरु गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.